पुढल्या बातमीकडे वळूयात. लोकसभेमधील अपयशाचा शिक्का पुसण्यासाठी भाजपनं चंग बांधलेला आहे. amit shah उद्या पुणे दौऱ्यावरती असणार आहेत. भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन या ठिकाणी होणार आहे. आगामी संवाद यात्रेची तयारी सुरू झाली आहे. विधानसभा व्यूहरचनेवर सुद्धा चर्चेची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अपयशाला सामोरं जावं लागणाऱ्या भाजपनं विधानसभा निवडणुकांमध्ये अपयशाचा शिक्का पुसून टाकण्यासाठी चंग बांधलाय. गेल्या 4.5 वर्षामध्ये दुरावलेला संपर्क सेतू पुन्हा जोडण्यासाठी राज्यात काढल्या जाणाऱ्या संवाद यात्रेची तयारी आणि विधानसभेसाठी व्यूहरचना याचे आराखडे पुण्यामध्ये बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल इथे रविवारी बांधले जातील. या ठिकाणी प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन होणार आहे. त्यासाठी दस्तूर खुद्द केंद्रीय गृहमंत्री amit shah उपस्थित राहणार असल्यामुळे बालेवाडीमध्ये शाही बडदस्त ठेवण्यात आलेली आहे. मात्र राज्यामधील पराभवाचे चिंतन आणि मनन करताना शहा यांच्याकडून पदाधिकाऱ्यांची कशी कानउघाडणी होणार याबाबत उत्सुकता आहे.